अमीर उल उमरा शाइस्तेखान, खुद्द औरंगजेबाचा हा मामा, 1.25 लाखाची फौज घेऊन करोडो रुपयांचा चुराडा करीत तब्बल 3 वर्षे शाहिस्तेखान पुण्यात बिनकामाचा नुसताच मुक्काम ठोकून होता. काय होता त्याचा डाव? शिवरायांच्या विरुद्ध आरपारची लढाई करायचे तो का टाळत होता याचे कारण मात्र भलतेच वेगळे आहे आणि ते स्वतः शाहिस्ते खानानेच सांगितलेले आहे. शाहिस्ते खानाचा मुखवट्यामागील खरा चेहरा उघड पाडणारे आणि आश्चर्याचा जबरदस्त धक्का देणारे ते कारण पाहूया या भागात, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. औरंगजेबाने मुघल सल्तनतीचे तख्त काबीज केल्यावर शिवरायांच्या विरुद्ध पहिली मोठी फौज पाठवली ती शाहिस्ते खानाच्या नेतृत्वाखाली. मार्च 1660 मध्ये शाहिस्तेखान महाराष्ट्रात येऊन शिवरायांच्या स्वराज्यात घुसला तेव्हा shivray पन्हाळगडावर सिद्धी जौहरच्या वेढ्यात अडकलेले होते. याच काळात शाहिस्ते खानाने मोठ्या सैन्यासह वेढा घालून प्रचंड दारुगोळा आणि रक्कम खर्च करून चाकणचा भुईकोट 2 महिने वेढा घालून कसाबसा जिंकला होता. मार्च 1660 मध्ये शिवस्वराज्यामध्ये घुसलेला शाहिस्तेखान शिवरायांनी त्याची बोटे छाटल्यावर एप्रिल 1663 मध्ये शिवस्वराज्यातून चालता झाला होता. या तब्बल 3 वर्षाच्या काळात शाहिस्ते खानाची एकूण फौज होती तब्बल 1.25 लाख सैनिकांची. याबरोबरच प्रचंड तोफखाना, दारुगोळा, अफाट खजिना आणि धान्य वगैरे इतर सर्व रसद मुबलक असून सुद्धा या 3 वर्षामध्ये त्याने काय केले होते तर चाकणचा एखाद्या गडी इतका छोटा भुईकोट जिंकला होता, कल्याण भिवंडी कब्जात घेतली होती आणि उंबरखिंडीच्या लढाईत त्याच्या सैन्याने शिवसैन्याकडून अगदी सडकून पराभव स्वीकारला होता. शिवरायांनी या काळात काय केले तर पन्हाळ्यावरून निसटल्यावर तळ कोकणात मोहिमा काढून संगमेश्वर, शृंगारपूर, पालवण हे भाग जिंकले होते. विजयदुर्ग जिंकला होता, मंडणगड बांधला होता, पेनवर हल्ला करून तिथल्या मोगली छावणीला तडाखा दिला होता. म्हणजे शाहिस्तेखान अफाट फौजेसह पुण्यामध्ये असताना shivray अगदी बिनधास्तपणे त्यांच्या मोहिमा करीतच होते. शाहिस्ते खानाच्या तब्बल 1.25 लाख सैन्याचा मुकाबला करायला यावेळी शिवरायांचे खडे म्हणजे सदैव युद्धाला तयार असणारे, मैदानात लढायला येऊ शकणारे मोकळे सैन्य जेमतेम 20,000चे असेल. बाकीचे सैन्य निरनिराळ्या गडांच्या वर नेमलेले होते. म्हणजे शिवरायांच्या सैन्यबळाच्या तुलनेत शाहिस्ते खानाची सैन्यशक्ती 5 ते 6 पटीने मोठी होती. तरी सुद्धा शाहिस्ते खानाने शिवस्वराज्यातील गड किल्ल्यांना वेढा घालून त्यांच्यावर हल्ला करण्याचे, ते जिंकण्याचे, इतरत्र मोहिमावर जाणाऱ्या शिवसैन्याला गाठून त्यांच्यावर हल्ला करण्याचे काहीच प्रयत्न का केले नाहीत? यामागे एक कारण होते आणि ते भलतेच वेगळे आहे. शाहिस्तेखानाच्या त्या 3 वर्षे चाललेल्या मोहिमेत जवळपास 12 ते 15 कोटी रुपयांचा चुराडा कसा झाला आणि त्यात सुद्धा शाहिस्तेखानाने गैरमार्गाने स्वतःच्या खिशात भली मोठी रक्कम कशी घातली ते तुम्ही शाहिस्तेखानाच्या मोहिमेत औरंगजेबाला लागला 15 कोटीचा चुना या भागात पुराव्यानिशी पाहिलेलेच असेल. पण शाहिस्तेखान शिवस्वराज्याविरुद्धच्या मोहिमेत तब्बल 3 वर्षे अगदी निष्क्रिय निवांत का राहिला हे कळल्यावर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल हे नक्की आहे. आणि ही माहिती नमूद झाली आहे तारीख ई दिलकशा या फारसी भाषेतील पुस्तकात. या पुस्तकाचा लेखक होता भीमसेन सक्सेना. कोण होता हा भीमसेन सक्सेना? तर 1658 साली हा भीमसेन औरंगाबादला म्हणजे सध्याच्या छत्रपती संभाजी महाराज नगरला आला आणि त्याच्या बापाबरोबरच मोगली प्रशासनात एक लहानसा अधिकारी म्हणून रुजू झाला होता. मोगल फौजेबरोबर तो मराठ्यांच्या विरुद्धच्या अनेक मोहिमांच्या मध्ये सामील होता. खुद्द औरंगजेब महाराष्ट्रात आला तेव्हा तो औरंगजेबाच्या छावणीत सुद्धा बराच काळ होता. हा भीमसेन शाहिस्तेखानाला अगदी जवळून ओळखत होता. 1707 साली औरंगजेब महाराष्ट्रातच मेला. त्याच वर्षी हा भीमसेन मोगली नोकरीतून निवृत्त झाला. या सर्व काळात त्याने जे पाहिले, अनुभवले, माहिती करून घेतले ते त्याने तारीख ई दिलकशा म्हणजे मनोरम इतिहास या पुस्तकात फारसी भाषेत सविस्तरपणे लिहून ठेवलेले आहे. त्यामुळेच त्याचा हा ग्रंथ इतिहासाच्या अभ्यासासाठी अत्यंत महत्त्वाचा असा ठरलेला आहे. त्याच्या त्या पुस्तकाचे इंग्रजीमध्ये भाषांतर कैलासवासी जदुनाथ सरकार यांनी केलेले आहे आणि मराठी भाषांतर कैलासवासी सेतू माधवराव पगडी यांनी मोगल आणि मराठे या नावाने मराठी भाषेत केलेले आहे. भीमसेनने त्याच्या त्या पुस्तकात शाहिस्तेखानाने 3 वर्षे पुण्यात राहून सुद्धा काहीच विशेष काम का केले नाही याचे कारण दिलेले आहे आणि ते कारण प्रत्यक्ष शाहिस्तेखानाच्याच शब्दामध्ये आपल्याला कळते. पण ते सांगण्याआधी मध्येच एक बाब सांगतो. औरंगजेबापासून त्याच्या अगदी लहान सरदारांच्या पर्यंत सर्वजण शिवरायांचा उल्लेख फक्त शिवा, शिवा, शिवाजी असा एकेरीच करत असत. मी त्यांचे शब्द जसे आहेत तसेच तुम्हाला सांगत असतो. शाहिस्तेखान शिवरायांचे नाव आदराने घेत असेल असली खुळचट समजूत कुणी करून घेऊ नये आणि मला तुम्ही शिवरायांचे नाव नीट घ्या असला बिंडोक सल्ला सुद्धा देऊ नये, कारण ती वाक्य ते शब्द माझे नसतात हे कळण्याइतका सुद्धा कॉमन सेन्स नसलेल्या काही दर्शकांनी तशा प्रकारच्या कमेंट माझ्या यापूर्वीच्या काही व्हिडिओवर तशा केलेल्या आहेत. चला आता आपल्या मुख्य विषयाकडे वळू आणि शाहिस्तेखान काय म्हणतो ते पाहूया. त्या वर्णनाच्या इंग्रजी भाषांतराचा नेमका मराठी अर्थ मी सांगणार आहे. भीमसेन लिहितो, औरंगजेबाचा वजीर जाफर खान याचा मुलगा नामदारखान हा अमीरुल उमरा शाहिस्तेखान याच्या सैन्यात हरावलीचा म्हणजे आघाडीच्या पथकाचा अधिकारी होता. त्याने शाहिस्तेखानाला म्हटले, आपले इतके सगळे शाही सरदार टेकीला यावेत, अयशस्वी ठरावेत, इतके मोठे सैन्य शिवाजीकडे निश्चितच नाही. मला तुम्ही मी मागेल तेवढी पुरेशी फौज दिली तर मी शिवाजीला पकडून आणू शकतो. म्हणजे पुरेशी फौज घेऊन आक्रमण केले तर शिवरायांचा पराभव करणे शक्य आहे असे शाहिस्तेखानाकडे असलेली प्रचंड फौज पाहून नामदार खानाला वाटत होते. पण यावर त्याचे म्हणणे बाजूला सारून ते टाळून शाहिस्तेखानाने एक थक्क करणारे उत्तर दिले. शाहिस्तेखान म्हणाला, मी ही शिवाजीच्या विरुद्धची मोहीम संपवून मोकळा झालो की बादशहा आपल्याला कंदाहारच्या मोहिमेवर ते जिंकायला पाठवील, कारण बादशाह समोर आता त्याशिवाय दुसरे काही कामच नाही. जर तुला कंदाहारच्या मोहिमेवर जाण्याची इच्छा असेल तर ही शिवाजीच्या विरुद्धची मोहीम लगेचच संपवायला काहीच हरकत नाही. यातील कंदाहार म्हणजे अफगाणिस्तानातील कंदाहार. अनेक प्रयत्न करून सुद्धा औरंगजेबाला त्या मोहिमेमध्ये सारखा पराभवच पदरी पडत होता. म्हणून शिवरायांच्या विरुद्धची मोहीम आपण संपवली की औरंगजेब आपल्याला नक्कीच कंदाहारला पाठवणार हे शाहिस्तेखानाला माहिती होते. आणि तिकडच्या त्या भयानक शत्रू प्रदेशात, त्या वृक्ष वाळवंटी भागात कडव्या पठाणांच्या विरुद्ध चालून जायची शाहिस्तेखानाची अजिबात तयारी नव्हती. शाहिस्तेखान पुढे म्हणतो, जर समज बादशहाने कंदाहारची मोहीम हाती घेतली नाही तर तो हे आपल्यासोबत दिलेले सर्व सैन्य काढून टाकेल. मग आपण स्वतःहून ही आपत्ती, हे नुकसान स्वतःवर का ओढवून घ्यायचे? परमेश्वराच्या लेकरांचे भले व्हावे हाच तुझा सुद्धा हेतू आहे. मग बढतीची आशा धरून काम रेंगाळत ठेवण्याच्या पॉलिसीचा, पद्धतीचा अवलंब कर आणि तसेच करीत राहा. शाहिस्तेखानाच्या त्या उत्तराचा थोडक्यात सारांश काय, तर ही मोहीम संपवली की एक तर आपल्याला कंदाहारला जावे लागेल किंवा आपल्याकडचे हे सैन्य काढून टाकले जाईल. मग या मोहिमेमुळे आपले सर्व काही बरे चाललेले असताना ही मोहीमच संपवण्याचा मूर्खपणा आपण का करावा? परमेश्वराच्या लेकरावर म्हणजे त्याच्या हाताखालच्या त्या सर्व सैन्यावर असले संकट आपण आणूच नये, कारण ते चुकीचे ठरेल. म्हणून बढतीची आशा धरून मोहिमा शक्य तितक्या लांबवत जाणे हाच शहाणपणाचा मार्ग आहे. आहे की नाही शाहिस्तेखानाचे हे उत्तर थक्क करून टाकणारे? आपले बरे चाललेले आहे असे शाहिस्तेखान जे म्हणतो त्याचा अर्थ काय, तर या मोहिमेमुळे त्याला मोठे अधिकार, खर्चायला मुबलक पैसा, मनाप्रमाणे मोहीम चालवण्याची मुभा पाहिजे ते निर्णय घ्यायचे अधिकार मिळत होते आणि इतर सर्व ऐश आराम मोहिमेच्या नावाखाली करणे शक्य होत होते. यातूनच त्याला भ्रष्टाचारातून सुद्धा मोठी रक्कम सुद्धा मिळत होती. मग कशाला तो ही मोहीम तातडीने संपवायच्या भानगडीत पडेल? त्यात हा शाहिस्तेखान खुद्द औरंगजेबाचा मामा होता. तिकडे औरंगजेब शिवरायांचे स्वराज्य नष्ट करण्यासाठी मोठी तयारी करत होता, प्रचंड खर्च करीत होता आणि इकडे हा त्याचा मामा ही मोहीम जास्तीत जास्त लांबवण्याचा प्रयत्न करीत नुसते दिवस काढत बसला होता, तेही 3 वर्षे. शाहिस्तेखानाला औरंगजेबाला मिळू शकणाऱ्या यशापेक्षा आपले बरे चालले आहे ते चालूच राहावे, उगाच मोहीम संपवण्याच्या भानगडीत पडूच नये आणि दुसऱ्या जीव घेण्या मोहिमा आपल्या अंगावर ओढवून घेऊच नये असेच वाटत होते. आणि यासाठी तो काय म्हणतो तर परमेश्वराच्या लेकरांच्या भल्यासाठी आपण असेच वागणे योग्य आहे. किती फरक आहे नाही का शिवस्वराज्याशी एकनिष्ठ असलेल्या शिवसैन्यात आणि शाहिस्तेखानासारख्या सरदारांच्या विचारात. कुठे आवश्यक तितक्याच थोडक्या सैन्यानिशी नेमकी योजना करून वेगवान हालचाली करून झटक्यात मोठे यश मिळवणारे shivray आणि त्यांचे शिवसैन्य, आणि कुठे तो अफाट फौजेच्या पसाऱ्यात स्वतःचा स्वार्थ साधत राहावा म्हणून जाणून बुजून निष्क्रिय राहून 3-3 वर्षे मोहीम लांबवणारा शाहिस्तेखान, आणि असल्या या सरदारांच्याकडून औरंगजेब शिवरायांचा बिमोड करण्याची स्वप्ने पाहत होता, याला काय म्हणावे? मित्रांनो, शिवरायांच्या सैन्याची स्वराज्य निष्ठा आणि शाहिस्तेखानाची संधी साधू स्वार्थनिष्ठा यातला नेमका फरक सांगणारी, याचे नेमके मर्म सांगणारी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. त्याचबरोबर या हकीकतीमधून आणखी काही वेगळे विचार तुमच्या मनात आले असतील तर ते सुद्धा सांगा. ही सर्व माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.